मित्र आणि मैत्रिणींनो, माझा नमस्कार. इथं उपस्थित असलेले सर्व थोर मंडळींना माझा प्रणाम. हे पुस्तक आता जे रिलीज झालेलं आहे, ज्या थोर व्यक्तींच्या हस्ते झालेले, ते मला कल्पनाही नव्हती की असं कधी होईल माझ्या आयुष्यात म्हणून. प्रसाद महाडकर, नरेंद्र हेटे, अमय हेटे, मंजिरी हेटे, प्रियंका जॉनी आणि आशिष शेलार या लोकांनी खूप खूप जीवाच्या बाहेर जाऊन प्रयत्न करून हे पुस्तक आज बाहेर म्हणजे रिलीज केलेलं आहे. गौतम राजाध्यक्ष आणि यशवंत देव या लोकांना, या दोघांना हे त्यांनी अर्पण केलेलं आहे. कारण यशवंत देवांना मी गुरुसारखं मानायचे, आणखीन गौतम तर माझा मुलगाच होता. ही जी तुम्ही इथं चित्र बघतात माझी, तशी मी दिसत नाही, पण त्याच्या कॅमेऱ्यावर कोणीही व्यक्ती सुंदरच दिसायची आणि त्याला एक त्याच्यात कला होती, ती कला त्याच्याबरोबरच गेली. पण मला एक माणसाला विसरता येणार नाही, त्या माणसाचं कोणी नाव घेत नाही, पण मला माहीत आहे, मिकी कॉन्ट्रॅक्टर नावाचे जे मेकअप मॅन आहेत, अजूनही ते आहेत आणि सगळं सर्व हिरोईन्स त्यांच्याकडं मेकअप करून घेतात. गौतम राजाध्यक्षांनी माझ्या ज्यावेळेला बोलवलं पहिल्यांदा फोटोसाठी म्हणून, तर मी गेले आणि ते म्हणाले की मी सगळ्यांचे फोल्डर करतो, मी तुमच्यासाठी म्हणजे तुम्ही माझ्या आईसारख्या आहात वगैरे असं. तर मी त्यांनी सांगितलं मेकअप करावा लागेल. मी आयुष्यात पहिल्यांदा मेकअप केला. मेकअप ज्यावेळेला मिकीनं मला लावला तर मी त्याच्यावर रागवले, हे काय मडकं केलंस माझ्या तोंडाचं, काय तू काय काय फा फासलंस माझ्या. आशाताई प्लीज तुम्ही आता आरशात बघू नका, संपल्यानंतर तुम्ही बघा आणि नंतर मग फु पुसून टाका हवं तर, पण तुम्ही ब हे करा. म्हटलं बरं. त्याचा मेकअप संपला, त्याने केस केले, काहीतरी केलं त्यांनी सगळं, आणि मी वळून मेक माझ्यासमोर आरसा त्याने आणला. म्हटलं ही कोण आहे? मी इतकी सुंदर दिसायला लागले होते. <laughs> तर ते मिकी कॉन्ट्रॅक्टर आज पण सगळ्या हिरोईन्सचा मेकअप करत असतात, फार मोठे आहेत. गौतम राजाध्यक्ष आणि मिकी कॉन्ट्रॅक्टर यांची जोडी होती. विश्वास नेरुरकर माझ्या आयुष्यात खास माझं त्यांनी काम केलेलं आहे.
त्यांनी सगळ्यांचेच सगळे आर्टिस्ट लोकांची पुस्तकं करत होते ते गाण्या, त्यांना गाण्याचा शौक आहे अतिशय. त्यांनी पहिलं दीदीचं पुस्तक काढलं, त्यावेळेला मला ते म्हणाले होते की आशाबाई मी तुमच्यावर पण तुमचं पुस्तक गाण्याचं काढणार आहे. तुम्हाला ते ओठाचं दिलं होतं ना, जरा पाणी देता का? हे पाणी काय होतं ना, माईक समोर आलं ना तर म्हणजे घसा कोरडाच पडतो, बोलायचं असलं तर आणखीन जास्त पडतो, कारण भीतीनं. तर त्यांनी माझं पुस्तक काढायचं ठरवलं आणि दीदीचं पुस्तक कंप्लीट केल्यानंतर माझं पुस्तक आणि बरेच लोकांची त्यांनी म्युझिक डायरेक्टर वगैरे सगळ्यांची केलेली आहेत पुस्तक. तर माझ्या पुस्तकाच्या वेळेला त्यांनी एच एम व्हीला विचारलं की आशाबाईंची गाणी किती आहेत, ते एच एम व्हीनी साफ सांगितलं की आम्हाला काही माहिती नाही आहे. तर त्यांनी सांग क मग काय कुची ग गली कुची में जाके उन्होंने ढूंढ ढूंढ के कहाँ से कहाँ से गाने निकाले. और आणि त्यांनी अतिशय त्रास घेऊन तो प्रसाद आणि ते दोघंजणं मिळून काम करत होते आणि त्यांनी ते पुस्तक कुणाकडनं काही मदत न घेताना स्वतःच्या याच्यावर छापलं. ते पुस्तक छापल्यानंतर माझ्या साठाव्या वर्षी ते त्यांनी रिलीज केलं. मी त्यावेळेला साठ वर्षाचे होते आणि त्यावेळेला साडे अकरा हजार गाणी मी गालेले होते. मग त्यांनी यासाठी प्रयत्न सुरू केला की गिनीज ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये, गिनीज बुकमध्ये माझं नाव यावं, कारण जगात सगळ्यात तर ते लोकांनी मंजूर करत नव्हते लंडनवाले. ते म्हणाले की नाही, आम्ही हे काढूनच टाकलेलं आहे प्लेबॅक सिंगिंगचं वगैरे असं तसं. तर त्यांनी भांडण केलं माझ्यासाठी आणि त्यांनी सांगितलं की रेकॉर्डेड व्हॉईस आहे. ते म्हणाले आम्ही असंच घालतो की ते जास्त गायलेले आहेत वगैरे. नाही नाही, रेकॉर्डेड व्हॉईस आहे. तर गिनीज ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये माझं नाव आलं आणि त्याचं मला ते सर्टिफिकेट दिलं त्या लोकांनी. जगात सर्वात रेकॉर्ड माझा व्हॉईस आहे असं ते म्हणतात. तुमचा तुमच्याकडं माझा आवाज, कुणाचाही आवाज कसा पोचला असता जर रेकॉर्डिस्ट नसते. प्रमोद घैसास, मिनू कात्रक, विजय दयाल, भन्साली असे खूप खूप लोक होऊन गेले आणि अजून आहेत काही लोक.
ते दोन ट्रॅकवर आमचा आवाज घेत होते. आता शंभर ट्रॅक झालेले आहेत या सगळ्या तुमच्या नवीन उपक्रमामुळं. त्यावेळेला दोन ट्रॅकवर किंवा चार ट्रॅकवर आवाज असायचा. आणि एका ट्रॅकवर मी जे पहिलं गाणं गाले, मी त्यांचे आभार मानते. रायटर्स, म्युझिक डायरेक्टर्स, सारे साथ काम करणारे माझे टेक्निशियन्स, मी त्यांचा मनापासून आभार मानते आणि अतिशय त्यांना जे आहेत त्यांना आशीर्वाद देते आणि जे नाहीत त्यांना प्रणाम करते, अगदी प्रेमाचा प्रणाम करते. या वयात या वयात मी बोलले नाही तर परत कधी बोलणार आहे, तर त्यावेळी तुम्ही माझा सहनशक्ती तुमची वाढवा. मैं यहाँ तक कैसे पहुँची हूँ? काय होतं ना की हिंदी मराठीमध्ये माझा असा घोटाळा होतो की मराठी बोलताना हिंदी माणसांचं नाव आलं की हिंदीमध्ये सुरू करते मी, असं मला न कळत होतं, मी लिहिताना असंच करते. मैं यहाँ तक कैसे पहुँची? तुम्ही बायकांनी, महाराष्ट्रीयन बायकांनी मला प्लेबॅक सिंगर बनवलं. पहिलं गाणं जे तुम्ही गाला माझं, ते गाणं तुम्ही गालात, खेड्यापाड्यामध्ये बायका गाल्या, जात्यावर ओव्या पण म्हटाव्या तसं ते गाणं त्यांनी गायलं. ते होतं बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, पापणीच्या पंखात झोपू दे डोळ्यांची पाखरे, बाळा जो जो रे. ह्या गाण्यानंतर मला हिंदी गाणी पण मिळायला लागली. कोणाला तरी कळलं की कोणीतरी Asha Bhosle नावाची गायिका आहे आणि मराठीमध्ये तिचं गाणं खूप खूप चाललेलं आहे. मला असं भीती वाटते इथं. <laughs> खूप म्युझिक डायरेक्टर खूप म्युझिक डायरेक्टरांच्याकडे मी गाले, पण काही काही म्युझिक डायरेक्टर माझ्या गाण्यावर असे प्रयोग करत होते, माझ्या आवाजावर प्रयोग करत होते. त्याच्यामध्ये मी गायिका बनत होते. मी काही गायिका नव्हते, नवीन मुलगी होते, मी गायिका बनत होते. त्यांचे माझ्यावर जे, माझ्या मनावर जे, आवाजावर जे परिणाम होत होते त्याच्यामध्ये आहेत पहिल्यांदा <clears throat> Sudhir Phadke.
सुधीर फडकेंच्याकडं गायला मला अतिशय म्हणजे सुरुवाती सुरुवातीला खूप त्रास झाला. त्यांचं गाणंच असं होतं. आता साधं गायचं म्हटलं की का रे दुरावा का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला. नाही, ह्या टाळ्या साध्या गाण्याला आहेत, जसं सगळे गातात तसं, पण फडके साहेब कसे गात होते, का रे दुरावा का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला, का रे दुरावा. हे हे जे संस्कार, आणि मी जरा नकला म्हणजे नक्कल करायची त्यांची, त्यांची नक्कल त्यांच्याकडे बघत बसायचे, ते कसे ताना म्हणतायत वगैरे कसं करतायत तसे. आणि त्याच्यामध्ये मी शिकत होते आणि मी आत्तापर्यंत पण शिकते आहे. नेहमी मी काय म्हणतात त्याला, शिक्षण घेणाऱ्याला काय म्हणतात,
विद्यार्थी विद्यार्थिनी.
हां, तशी मी अजूनपर्यंत आहे, मी अजूनही शिकते.
अशा काही थोड्या सेंटरला उभ्या राहा, थोड्या सेंटरला उभ्या राहा, सेंटरला उभ्या राहा.
हां,
एका साईड एका साईडला जाऊ नका, सेंटरला उभ्या राहा.
काय लावतोयस
नाही नाही नाही
ते? हे इथं मध्ये कर, इथं कर.
हां, हे एक एक मिनिट, एक मिनिट.
तू
आणि सेंटरला राहा.
मी आले की सगळा घोटाळाच असतो. आता हा बरा जर जवळ आहे ना फार.
अजून अजून या साईडला या, अजून या साईडला या, थोडे थोडे या साईडला या.
हां
हां, बस, परफेक्ट, बस. हां.
हां बरं. <clears throat> आता यशवंत देव, मला त्यांचं अतिशय स्वभाव आणि त्यांचं जे वागणं होतं आणि मला फार आवडायचे ते. मी त्यांना सांगितलं एकदा की देवसाहेब मला जरा गाणं शिकवता का? हसायला लागले, हा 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 हा, काय आशाबाई तुम्ही एवढ्या मोठ्या गाणार आहेत, तुम्ही माझ्याकडं काय शिकणार? म्हटलं नाही शिकायचं आहे मला, तुम्ही सांगा ना मला. म्हणाले म्हणा सा. मी म्हटलं सा. डोळ्यांनी सा म्हणताय का? डोळे उघडा भाऊ. मग नंतर म्हणाले सारे गाम असं म्हटलं म्हणा. तर मग मी असं केलं सारे गाम, हाताने सारे गाम गाता का तुम्ही, गळ्याने गाताय? मग तुम्ही हात का हलवताय, कशाला तोंड वाकडी करताय, कशाला आठ्या घालताय? आठ्या घालायचं कारणच काय तुम्हाला? तुमचा गळा गातोय, तुम्ही पोटापासून गाताय. हे त्या त्यांच्यापासून शिकायला मिळालं, पण इतकं म्हणजे करता आलं नाही, पण फार उशिरा शिकली ती गोष्ट म्हणून. पण त्यांचं गाणं कसं होतं की विसरशील खास मला, मग सूर उंच झाला मला. विसरशील खास मला, दृष्टी आड होता, विसरशील खास मला. तर ते असे असे सरळ गायचे आणि आवाज एकदम इथून काढून गायचे. विसरशील खास मला असं म्हटलं की जरा जरा चांगलं ह्याच्याने म्हणा की. आम्ही आम्ही म्हटलं की असंच असंच गायला पाहिजे माईकवर. तुम्हाला गंमत सांगते, दोन म्युझिक डायरेक्टर एकमेकासमोर आले, ते म्हणजे देवसाहेब आणखीन फडकेसाहेब. फडकेसाहेबांना डुएट गायचं होतं माझ्याबरोबर, म्हणजे ते ॲज अ प्लेबॅक सिंगर ते येणार होते. आणि देवसाहेबांच्या समोर देवसाहेबांनी त्यांना गाणं शिकवलं. तू नजरेने हो म्हटले पर वरमाळा पडणार कधी, वर कर पडले तर गळ्यात तुझे पण वरमाला पडणार कधी. फडके साहेबांनी त्यांच्याकडे बघितलं, माझ्याकडे बघितलं आता, आणि ते म्हणाले की तू नजरेने हो म्हटले पण वरमाला पडणार कधी, कर पडलेत गळ्यात तुझे पण वरमाला पडणार कधी. देवसाहेब म्हणाले हे असं नाही गायचं, माझ्यासारखं गा बघूया. म्हणाले फडकेसाहेब म्हणाले देवसाहेब सहन करून घ्या या गाण्यामध्ये असं. अशी अशी मजा. माझं भाग्य फार थोर, माझं नशीब खूप चांगलं. मी स्वातंत्र्यवीर सावरकरांना भेटले होते. ते आमच्या वडिलांचे मित्र होते. आम्ही लहान होतो त्यावेळेला सांगलीला आमच्या घरासमोर त्यांनी चटया घातल्या आणि पत्रावळ्या ठेवल्या. जवळजवळ शंभर लोक, शेड्यूल जातीचे सगळे लोक आलेले होते, सगळे लोक. आणि त्याच्यामध्ये बसून माझ्या वडिलांनी आणि सावरकरांनी जेवण जेवले. माझी आई माझ्या वडिलांशी तीन दिवस बोलली नव्हती, कारण ती पुष्कळ ब्राह्मणासारखी होती.
आणि त्यानंतर बऱ्याच दिवसानंतर मला ते भेटले आणि मी भेटत राहिले त्यांना. आई माझी डबा घेऊन जायची त्यांच्याकडं जेवण द्यायला त्यांना. ते जेवण मागायचे की माझ्या आईचं नाव शेवंती, माई म्हणायचे. आणि दादरला त्यांच्या घरी आम्ही यायचो. एकदा ते मला म्हणाले, काय काय गं आशा, तू दीनानाथसारखी गातेस का? म्हटलं हो गाते की. गाते की म्हटलं आणि धोंडा मारून घेतला आपल्या पायावर. आता त्यांच्यासारखं गायचं म्हणजे काय. <clears throat> आ परवशता पाश दैवी ज्यांच्या गळा लागला, परवशता पाश दैवी ज्यांच्या गळा लागला, ज्यांच्या गळा लागला, हो गळा लागला, परवशता पाश दैवी ज्यांच्या गळा लागला. असुनी खास मालक घरचा, असुनी खास मालक घरचा, असुनी खास मालक घरचा, म्हणते चोर त्याला परवशता पाश दैवी ज्यांच्या गळा लागला, ज्यांच्या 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 गळाला ज्यांच्या गळा लागला गळाला. माझ्या पाठीवर थोपटलं त्यांनी आणि सांगितलं अजून प्रॅक्टिस केली पाहिजे वडिलांसारखं गाण्यासाठी. हृदयाविषयी बोलायचं राहूनच गेलं. <laughs> हृदयाला मी मोठा केला आहे, पण तो माझ्याकडं फिफ्टी सिक्समध्ये आला. फिफ्टी सिक्समध्ये येऊन मला त्यांनी धोतर नेसून असा शर्ट घातलेला, असा बाबांसारखा हातामध्ये उचा धोतराचा उचा बंगाली लोकांसारखा पकडलेला, गाडीतनं उतरला आणि विचारलं की आशाताई तू माझं गाणं गाणार का? मी त्याच्याकडे असं बघितलं, हाच तो मुलगा आहे मी कडेवर घेऊन फिरत होते.
आणि मी त्याला म्हटलं हो गाईन की. त्यावेळेला अड्डता होती की काही गाऊ शकतो आपण म्हणून, असते काही वेळेला येते लोकांच्या डोक्यामध्ये. त्यानं पहिलंच गाणं मला जे गायला सांगितलं, चांदणी चांद, काय सूर घेऊ रे सुरेश? <laughs> चांदणी, हां, चांदणी शिंपीत जाशी चालता तू चंचले, ओंजळी उधळीत मोती, ओंजळी उधळीत मोती, हासरे तारा फुले फुले. <clears throat> आवाज बसलाय, <clears throat> सकाळच्या सकाळी गायचंय ना. हा चांदणी शिं, आता फुले म्हणून ती चांद जी आली ती फ फुले चांदणी, माझ्या पायाखालची जमीन निघून गेली. म्हटलं अरे हे असं गाणं गायला लागतोय. मी प्रॅक्टिस केली आणि मी ते गाले. त्यानंतर त्यांनी मला सहासष्ट साली माझ्या आयुष्यात खूप घडामोडी घडल्या होत्या, खूपच त्रासामध्ये होते आणि त्यातही गातच होते. त्यावेळेला त्याने मला सहासष्ट साली ऑगस्ट महिन्यामध्ये जीवलगा हे गाणं गायला सांगितलं. जीवलगा हे गाणं सुरामध्येच गाणं येतं, सुरामध्येच त्याची आर्तता येते. गाणाऱ्याला काही करावं लागत नाही, तरी पण गाणाऱ्याला करावं लागतं. जीव जीवलगा राहिले रे दूर घर माझे, पाऊल थकले माथ्यावरचे जड झाले ओझे, जीवलगा जीवलगा जीवलगा. मला मी त्याला विचारलं एकदा की बाळ तू ही गाणी कशी करतोस, हे तुला कसं सुचतं? केव्हा तरी पहाटे हे गझल आहे, ही मराठीची गझल आहे. ती त्यानं गझल इतकी सुंदर केलेली आहे की मला नेहमी प्रश्न पडतो की हे म्युझिक डायरेक्टरना सुचतं कसं, आपल्याला का सुचत नाही? <laughs> आपल्याला फक्त गाता येतं, सुचत का नाही? आता ते बघा, केव्हा तरी पहाटे, आता बोलचालमध्ये आहे ना, केव्हा तरी पहाटे मला चहा मिळाला होता. केव्हा तरी पहाटे उलटून, आता तान उलटू उलटून मागं येते बघा, उलटून रात गेली, उलटून रात गेली हे कसं समजलं त्याला? तानेमधनं उलटला तो. म्युझिक डायरेक्टर इथं बसलेले आहेत आणि गाणारे सगळे बसलेले आहेत, तर त्यांना क कळू शकतं की गाण्यामध्ये त्यांनी दाखवले की उलटून रात्री हे कसं सुचतं तुला. कळले मला न केव्हा आवाज चांदण्याचे, कळले मला न केव्हा आवाज चांदण्याचे, आकाश तारकांचे उचलून रात गेली, आकाश तारकांचे. ह्या वस्तू या सा चाली कशा बनवतात, हे कसं सुचतं या लोकांना. म्हणून बाळ, मी तुला सांभाळलं म्हणून तू अशा चाली सुंदर केल्यास. आता हेच गाणं बघा, आता असं गाणं झालं दुस अशी गा त्याची पुष्कळ गाणी आहेत अशी, म्हणजे मी म्हणत राहिले तर साहेबांना फार उशीर होईल. तर चांदण्यात फिरताना, चांदण्यात फिरताना माझा धरलास हात. हात थरथरतो ना बाईचा, चांदण्यात हात तुम्ही धरला तर काय होईल. चांदण्यात फिरताना माझा धरलास हात, सखया रे आवरही सावरही चांदरात, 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 चांदरात. हे गाणं इतकं मोठ्या कॉर्ड्सवर आहे, इंग्लिश कॉर्डवर गाणं हे आहे, आणि हे त्यांनी कसं बनवलं हे मला माहिती नाही आहे.
प्रत्येक माणसाला काहीतरी इन्स्पिरेशन असावं लागतं. ते इन्स्पिरेशन संपलं की गाणं संपतं. म्हणजे सगळी प्रत्येक माणसाची एक आग असते, एक मशाल जळत असते आर्टिस्टच्या हृदयामध्ये, आणि ती हृदयातली मशाल विझली नाही पाहिजे. कुणीतरी म्हण म्हटलेलं आहे, कवीने सांगितलं होतं मला कुठल्या तरी, मला आता आठवत नाही, की मतल्या मनातल्या कळीला उमलू देऊ नका, मनातल्या कळीला उमलू देऊ नका, कारण ती उमलली तर कोमजून जाईल. आयुष्यामध्ये तुम्ही तुमच्या मनाच्या कळीला तरुण ठेवा, तरुण ठेवा. म्हातारं झालं असं म्हणूच नका. म्हातारं झालं असं म्हटलं की कळी कोमजली, फूल कोमजलं ते. आपण देवळात जातो, देवळासाठी तिथं काहीतरी घेतो, फुलं घेतो, काहीतरी घेत असतो आणि देवळात जातो. देवळात जायच्या आधी आपण म्हणतो, माझ्या मुलाला नोकरी लागू दे, माझ्या मुलीचं काहीतरी होऊन दे, माझ्या मुलाला मूल होऊन दे, माझी आणि मला पैसा मिळू दे, हा पैसा कमी आहे करोडो रुपये आणि करोडो मिळू देत, असं आपण देवाला सांगायला जातो. पण आत गेल्यानंतर मूर्तीकडे बघितल्यानंतर आपण शांत चित्त होतो, चिंत होतो की आपल्याला कळत नाही आपण काय मागायला आलो होतो म्हणून. आपण गंभीरपणानं त्या मूर्तीकडे बघत राहतो, आपल्या डोळ्यातून पाणी येतं, मग आपण बाहेर येतो आणि नंतर म्हणतो की अरे आपण जे मागायचं होतं ते मागितलंच नाही देवाकडं. अशी माझी आज स्थिती झालेली आहे की ज्या मूर्तीला बघायचं होतं, ज्याच्याकडं खूप मागायचं होतं, बोलायचं होतं, त्याच्यासमोर आल्यानंतर मी भागवतांशी बोलूच शकले नाही, मी बोलूच शकले नाही. आणि ज्यांच्या आयुष्याच्या मशाली जन्मभर पेटवून ठेवलेल्या आहेत त्या लोकांशी मी काय बोलणार? माझी फक्त आवाजाची मशालच मी जाळत ठेवलेली आहे, पण त्यांच्या आयुष्याच्या मशाल मशाली त्या जाळत आहेत आणि सगळ्यांना उत्साहित करतायत ते की तुम्ही असं करा. मला आवडणारी माणसं, काही माणसं, मला खरं म्हणजे राजकारण कळत नाही. राजकारणामध्ये मी अतिशय शून्य आहे. ऐंशी वर्ष माझ्याची किती राष्ट्रकारण, राष्ट्र म्हणजे काय राजकारण झालं माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या करिअरच्या बाबतीत, ते मला अजून कळलं नाही. आता थोडं थोडं कळायला लागलं आहे पोरांमुळं. पण मला माणसं आवडतात, राजकारणी माणसं आवडतात, अशी सगळी माणसं आवडतात. आता आशिष शेलार आहे, मला आवडतं हो, मी राखी बांधते. सावरकर साहेब माझ्या देवळातच आहेत ते. पंतप्रधान मोदीजी मला फार आवडतात.
मोहन भागवत मला फार आवडतात, माझ्या मंदिरातल्या मूर्त्या आहेत त्या. जय भारत माता की जय, जय महाराष्ट्र.